नमस्कार. कोणत्याही देशाच्या शिक्षण प्रणालीचा कणा म्हणजे कोण, तर तिथले शिक्षक.
अगदी बरोबर.
ते फक्त ज्ञान नाही देत, तर विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचार म्हणजे क्रिटिकल थिंकिंग, सर्जनशीलता आणि जी काही नैतिक मूल्य आहेत ती रुजवण्याचं खूप महत्वाचं काम करतात.
हम्म.
आणि आता जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण वीस वीस आलंय, म्हणजे N E P twenty twenty, त्यात तर शिक्षकांना फक्त माहिती देण्यापलीकडे जाऊन विद्यार्थ्यांना विचार करायला लावणारे, मग काय म्हणतात त्याला, प्रॉब्लेम सॉल्व्हर्स, मार्गदर्शक अशा भूमिकेत पाहिलं गेलंय.
हो, म्हणजे भूमिका अधिक व्यापक झाली आहे.
बरोबर. आणि साहजिकच शिक्षकांचं हे वाढलेलं महत्त्व पाहता त्यांच्या प्रोफेशनल डेव्हलपमेंटसाठी, त्यांच्या प्रशिक्षणावर लक्ष ठेवायला एक चांगली, सक्षम अशी नियामक संस्था असणं किती गरजेचं आहे हे आपल्याला कळतं.
नक्कीच.
तर आज आपण अशाच एका अ, महत्त्वाच्या संस्थेबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणजेच National Council for Teacher Education, N C T E.
हम्म N C T E.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण या संस्थेची स्थापना कधी झाली, तिची रचना काय आहे, तिची कामं काय आहेत आणि सध्या तिची भूमिका काय, यावर जरा नीट बोलूया.
हो.
म्हणजे ह्या चर्चेतून आपण हे समजून घेऊ की एन सी टी ईचा प्रवास कसा झाला, एका साध्या सल्लागार मंडळापासून ते एका पॉवरफुल वैधानिक संस्थेपर्यंत. तिची रचना, कार्यपद्धती आणि महत्त्वाचं म्हणजे एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या नंतर तिची भूमिका कशी बदलली आहे.
बरोबर.
चला तर मग जरा सखोलपणे समजून घेऊया की एन सी टी ई नक्की काय करते आणि काय करत नाही, आणि हे जाणून घेणं शिक्षण क्षेत्राशी संबंधित प्रत्येकासाठी महत्त्वाचं का आहे.
नक्कीच. एन सी टी ईचा हा जो प्रवास आहे तो खरं तर भारतीय शिक्षण प्रशासनातला एक मोठा धोरणात्मक बदल दर्शवतो. गरज होती त्या बदलाची.
अच्छा.
एकोणीसशे त्र्याहत्तर साली जेव्हा एन सी टी ईची स्थापना झाली तेव्हा ती स्वतंत्र नव्हती. ती N C E R T म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद त्याचाच एक भाग होती, फक्त एक सल्लागार विभाग म्हणून.
फक्त सल्लागार.
हो, तिला स्वतःचे असं वेगळं ऑफिस म्हणजे सचिवालय नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्या शिक्षक शिक्षण संस्था होत्या म्हणजे टीचर्स ट्रेनिंग इन्स्टिट्यूट्स, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचे किंवा दर्जा तपासण्याचे अधिकार नव्हते.
अरे बापरे.
म्हणजे फक्त नावाला.
तसंच म्हणायला हरकत नाही.
आणि ह्यात एक गंमत आहे की हे जे सुरुवातीला अधिकार नव्हते ना, त्यामुळेच पुढे जाऊन तिला वैधानिक दर्जा देण्याची गरज निर्माण झाली.
कसं काय?
कारण फक्त सल्ला देण्याच्या भूमिकेत ती अ, काय म्हणतात त्याला, शिक्षक शिक्षणाची जी खालावलेली गुणवत्ता होती ती सुधारू शकली नाही. यातून काय झालं तर देशभर अनेक म्हणजे अनेक सुमार दर्जाच्या टीचर्स ट्रेनिंग संस्था उभ्या राहिल्या आणि त्यांच्यावर कोणाचाच वचक नव्हता. ही मोठी समस्या होती.
हम्म म्हणजे सुरुवातीला फक्त सांगायचं, पण कोणी ऐकलं नाही तर काहीच करू शकत नाही अशी स्थिती होती.
हं.
मग हा मोठा बदल कधी झाला? हे अधिकार कधी मिळाले तिला?
हां, तर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आलं राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे एन पी ई.
आणि मग त्याचा कृती कार्यक्रम आला. त्यात या सगळ्या त्रुटी ओळखल्या गेल्या.
अच्छा, त्या पॉलिसीमध्ये.
हो, आणि त्यात स्पष्टपणे सांगितलं गेलं की N C T ईला पूर्णपणे स्वतंत्र वैधानिक दर्जा आणि सगळी आवश्यक संसाधनं द्यायला हवीत. कारण हे स्पष्ट झालं होतं की शिक्षक प्रशिक्षणातली ही जी काही अनागोंदी होती ती थांबवायची असेल तर एक शक्तिशाली कायदेशीर अधिकार असलेली संस्था हवीच.
म्हणजे कायद्याचं पाठबळ गरजेचं होतं.
अगदी. याच शिफारशींच्या आधारावर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये आपल्या संसदेने राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव हा कायदा पास केला. कायदा क्रमांक त्र्याहत्तर होता तो.
ओके, एकोणीसशे त्र्याण्णव.
या कायद्याने N C T ईला एक स्वतंत्र, स्वायत्त आणि वैधानिक म्हणजे स्टॅच्युटरी संस्था म्हणून मान्यता मिळाली.
आणि तिने काम कधी सुरू केलं?
सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव. हा दिवस खरं तर खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी N C T ईने या नव्या कायद्यानुसार एक स्वतंत्र संस्था म्हणून आपलं काम औपचारिकपणे सुरू केलं. नियोजन करणं, समन्वय साधणं, नियम मानक ठरवणं, त्यांची अंमलबजावणी करणं या सगळ्यांसाठी कायदेशीर अधिकार मिळाले. इथून खरं N C T E पर्व सुरू झालं.
म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवच्या कायद्याने तिला खरं बळ मिळालं.
हं.
या कायद्याचा नेमका उद्देश काय होता आणि त्याने N C T ला नक्की कोणकोणते अधिकार दिले?
अगदी. या कायद्याचा उद्देश दुहेरी होता. एक म्हणजे देशभरात जी शिक्षक शिक्षण प्रणाली आहे तिचा व्यवस्थित, नियोजनबद्ध आणि समन्वयबद्ध विकास करणं.
हं.
आणि दुसरं म्हणजे या प्रणालीसाठी नियम आणि स्टँडर्ड्स म्हणजे मानके ठरवणं आणि ती काटेकोरपणे पाळली जात आहेत की नाही यावर देखरेख ठेवणं.
म्हणजे डेव्हलपमेंट आणि रेग्युलेशन दोन्ही.
बरोबर. कायद्यानुसार N C T ईला खूप व्यापक अधिकार दिले गेले. म्हणजे प्री प्रायमरीपासून ते अगदी सिनियर सेकंडरीपर्यंत म्हणजे बारावीपर्यंतच्या शिक्षकांना जे काही शिक्षण लागतं, प्रशिक्षण लागतं, त्यांची पात्रता काय असावी हे सगळं ठरवण्याचे अधिकार N C T ईकडे आले.
अरे वा, म्हणजे खूपच मोठा कॅनव्हास आहे हा.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे हे अधिकार फक्त रेग्युलर फॉर्मल कोर्सेस पुरते नाहीत, तर जे इन्फॉर्मल, पार्ट टाइम, प्रौढ शिक्षण किंवा डिस्टन्स एज्युकेशनचे टीचर्स ट्रेनिंग प्रोग्राम्स आहेत त्यांनाही हे नियम लागू होतात. त्यामुळे व्याप्ती प्रचंड आहे.
अच्छा.
सुरुवातीला हा कायदा जम्मू काश्मीरला लागू नव्हता, पण आपल्याला माहीत आहे कलम तीनशे सत्तर नंतर आता तो संपूर्ण देशाला लागू आहे, सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश. यामुळे देशभरात शिक्षक शिक्षणाच्या मानकांमध्ये एक स्टँडर्डायझेशन, एक समानता आणायला मदत झाली आहे.
एवढी मोठी जबाबदारी आणि इतकं मोठं कार्यक्षेत्र सांभाळण्यासाठी तिची रचना कशी आहे? म्हणजे कोण लोक असतात यात, कसं चालतं काम?
रचना तिच्या कामाच्या व्याप्तीनुसार बरीच मोठी आणि व्यवस्थित आहे.
हेडक्वार्टर अर्थातच नवी दिल्लीला आहे.
हं.
मुख्य पदांवर अध्यक्ष म्हणजे चेअरपर्सन, उपाध्यक्ष म्हणजे व्हाईस चेअरपर्सन आणि सदस्य सचिव म्हणजे मेंबर सेक्रेटरी असतात. सध्या अध्यक्ष आहेत प्राव पंकज अरोरा आणि सदस्य सचिव आहेत श्रीमती अभिलाषा झा मिश्रा, ज्या I R A S अधिकारी आहेत.
ओके.
हे पूर्णवेळ काम करणारे अधिकारी असतात आणि त्यांची नेमणूक केंद्र सरकार साधारणपणे चार वर्षांसाठी करते.
आणि सदस्य किती असतात?
परिषदेत एकूण बावन्न सदस्य असतात. यात दोन प्रकारचे सदस्य असतात, पदसिद्ध म्हणजे एक्स ऑफिशिओ आणि नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड.
पदसिद्ध म्हणजे?
म्हणजे जे त्यांच्या पदांमुळे आपोआप सदस्य बनतात, जसं की शिक्षण मंत्रालयाचे सचिव, यू जी सीचे अध्यक्ष, एन सी ई आर टीचे संचालक, सी बी एस ईचे अध्यक्ष, हे सगळे एक्स ऑफिशिओ सदस्य असतात.
अच्छा.
आणि नामनिर्देशित सदस्यांमध्ये तीन खासदार असतात, साधारणपणे दोन लोकसभेतून, एक राज्यसभेतून. मग प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण संस्थांचं प्रतिनिधित्व करणारे तीन सदस्य आणि शिक्षण क्षेत्रातल्या वेगवेगळ्या स्तरावरचे तेरा तज्ज्ञ असतात.
आणि यांचा कार्यकाळ?
या नामनिर्देशित सदस्यांचा कार्यकाळ दोन वर्षांचा असतो.
ही झाली दिल्लीतली रचना. पण आपला देश एवढा मोठा आहे, एवढी विविधता आहे, मग सगळ्या राज्यांवर, हजारो संस्थांवर दिल्लीतून लक्ष ठेवणं कठीण नाही का? काही प्रादेशिक व्यवस्था आहे का?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. फक्त दिल्लीतून हे सगळं कंट्रोल करणं खूप अवघड आहे. म्हणूनच एन सी टी ईच्या कामाचं व्यवस्थित विकेंद्रीकरण, डिसेंट्रलायझेशन करण्यासाठी आणि स्थानिक पातळीवर लक्ष ठेवणं सोपं जावं म्हणून चार प्रादेशिक समित्या म्हणजे रिजनल कमिटी स्थापन केल्या आहेत.
अच्छा, चार समित्या आहेत.
हो, या समित्या आपापल्या कार्यक्षेत्रातल्या शिक्षक शिक्षणा संस्थांचा दर्जा, मानकांचं पालन यावर लक्ष ठेवतात.
कुठे आहेत या समित्या आणि त्यांचं कार्यक्षेत्र काय?
पहिली आहे उत्तर प्रादेशिक समिती, एन आर सी. तिचं ऑफिस जयपूरला आहे. यात हरियाणा, हिमाचल, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, चंदीगड, दिल्ली आणि उत्तराखंड हे राज्य आणि केंद्रशासित प्रदेश येतात.
हम्म.
दुसरी पूर्व प्रादेशिक समिती ई आर सी, भुवनेश्वरला. यात ईशान्येकडची सगळी राज्य, अरुणाचल, आसाम, मणिपूर, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम, त्रिपुरा आणि सोबत बिहार, झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल येतात.
बरं.
तिसरी दक्षिण प्रादेशिक समिती एस आर सी, बँगलोरला. यात आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप, अंदमान निकोबार, पुडुचेरी येतात.
आणि चौथी?
चौथी पश्चिम प्रादेशिक समिती डब्ल्यू आर सी, भोपाळला. यात आपलं महाराष्ट्र, गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि दादरानगर हवेली, दमण दीव हे येतात.
म्हणजे महाराष्ट्रासाठी भोपाळला संपर्क साधावा लागतो.
हो, पश्चिम विभागाचं काम भोपाळहून चालतं.
या प्रादेशिक रचनेमुळे काय होतं की प्रत्येक भागाच्या गरजा वेगळ्या असतात, आव्हानं वेगळी असतात, ती समजून घेऊन काम करणं सोपं जातं. अंमलबजावणी अधिक प्रभावी होते.
हां, हे खरं आहे. तर मग आपण रचना पाहिली, तिचा आवाका पाहिला. आता येऊया प्रत्यक्ष कामावर. तिची मुख्य उद्दिष्टे काय आहेत आणि ती साध्य करण्यासाठी N C T E नक्की काय काय करते, तिची मुख्य कर्तव्य कोणती?
N C T ईची मुख्य उद्दिष्टे दोन आहेत, जसं आपण आधी म्हटलं. पहिलं, शिक्षक शिक्षण प्रणालीचा नियोजनबद्ध विकास करणं आणि दुसरं, मानकांचं नियमन आणि देखभाल करणं.
विकास आणि नियमन.
हो, आणि ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी N C T E दोन प्रकारची कामं करते, नियामक म्हणजे रेग्युलेटरी आणि विकासात्मक म्हणजे डेव्हलपमेंटल. या दोन्ही भूमिका महत्त्वाच्या आहेत, कारण फक्त नियम करून भागत नाही, तर विकासाला चालनाही द्यावी लागते.
बरोबर. तर नियामक कामांमध्ये काय येतं?
नियामक कार्य म्हणजे जिथे N C T E नियम ठरवते आणि त्यांचं पालन होतंय की नाही हे पाहते. यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे शिक्षक शिक्षण संस्थांना म्हणजे टी ई आयजना मान्यता देणं.
मान्यता आवश्यक आहे का?
हो, N C T ईच्या मान्यतेशिवाय कोणतीही संस्था टीचर्स ट्रेनिंग कोर्स चालवू शकत नाही. तसंच या संस्था कसं काम करतात यावर नियमन ठेवणं.
अजून काय?
नवीन कोर्सेस किंवा प्रोग्राम सुरू करायचे असतील तर त्यासाठी गाईडलाईन्स आणि स्टँडर्ड्स ठरवणं.
म्हणजे सिलेबस वगैरे.
सिलेबस, प्रवेशासाठी पात्रता काय असावी, सिलेक्शन कसं व्हावं, कोर्स किती वर्षांचा असावा, हे सगळं N C T E ठरवते.
अच्छा.
इन्फ्रास्ट्रक्चर कसं असावं म्हणजे भौतिक सुविधा, स्टाफ किती असावा, त्यांची पात्रता काय असावी, यासाठी पण मानके ठरवते.
हं.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा, शिक्षक शिक्षणाचं व्यापारीकरण होऊ नये म्हणजे कमर्शियलायझेशन, केवळ नफा कमवण्यासाठी संस्था काढल्या जाऊ नयेत यासाठी उपाययोजना करणं, दर्जा टिकवणं महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
आणि संस्था जबाबदार राहाव्यात म्हणून त्यांची तपासणी करणं म्हणजे असेसमेंट आणि अक्रेडिटेशनची सिस्टम डेव्हलप करणं.
ही झाली नियामक कामं. आता विकासात्मक कामांबद्दल सांगा.
विकासात्मक कामं म्हणजे डेव्हलपमेंटल फंक्शन्स. ही शिक्षक शिक्षणाच्या प्रगतीसाठी असतात. जसं की या क्षेत्रात काय नवीन चालू आहे, काय आव्हानं आहेत, यावर देशपातळीवर सर्वेक्षण करणं, अभ्यास करणं आणि त्याचे निष्कर्ष पब्लिश करणं.
म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट सारखं.
हो, तसंच काहीसं. मग केंद्र सरकार, राज्य सरकार, विद्यापीठं, U G C यांना शिक्षक शिक्षण सुधारण्यासाठी काय योजना आणाव्यात, काय कार्यक्रम करावेत याबद्दल शिफारसी करणं.
म्हणजे ॲडवायझरी रोल पण आहे.
नक्कीच. शिक्षणामध्ये नवीन कल्पना म्हणजे इनोव्हेशन आणि संशोधन म्हणजे रिसर्च ला प्रोत्साहन देणं, त्यांना मदत करणं.
हं.
आणि जे नियम, गाईडलाईन्स, स्टँडर्ड्स बनवले आहेत ते नीट लागू होत आहेत की नाही याचा वेळोवेळी आढावा घेणं आणि संस्थांना मदत करणं, मार्गदर्शन करणं.
हे अधिकार आणि ही कामं खरंच खूपच व्यापक आहेत. त्यामुळे N C T E किती महत्वाची संस्था आहे हे कळतंय. पण अनेकदा लोकांचा गैरसमज होतो की N C T E सगळंच करते. आता खरी गंमत पुढे आहे. अशी काही कामं आहेत का जी एन सी टी ईच्या कार्यक्षेत्रात येत नाहीत, हे स्पष्ट झालं तर बरं होईल.
अगदी बरोबर प्रश्न आहे हा, कारण N C T E काय करत नाही हे समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे, नाहीतर अपेक्षा चुकीच्या ठेवल्या जातात.
बरोबर.
तर बघा, शिक्षण संस्थांमध्ये शिक्षक किंवा इतर स्टाफची भरती करणं हे N C T ईचं काम नाही.
अच्छा, ही जबाबदारी कोणाची असते मग?
ती जबाबदारी त्या त्या संस्थेची, त्यांच्या मॅनेजमेंटची किंवा राज्य सरकारची असते. N C T E फक्त पात्रता ठरवते.
ओके. अजून काय करत नाही?
जे विद्यार्थी टीचर्स ट्रेनिंग कोर्स पूर्ण करतात त्यांच्यासाठी नोकरीच्या संधी निर्माण करणं किंवा त्यांना नोकरी देणं हे देखील N C T ईच्या थेट कामात येत नाही.
म्हणजे प्लेसमेंटचं काम नाही करत.
नाही. तसंच रिसर्च प्रोजेक्ट्सना थेट फंडिंग देणं हे तिचं मुख्य काम नाहीये. ती संशोधनाला प्रोत्साहन देते, पण डायरेक्ट पैसा देत नाही सहसा.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यांची जी शिक्षण धोरणं असतात यावर डायरेक्ट कंट्रोल ठेवणं N C T E करत नाही. ती नॅशनल लेव्हलला स्टँडर्ड्स ठरवते, गाईडलाईन्स देते, शिफारसी करते, पण राज्याच्या रोजच्या कारभारात किंवा पॉलिसीमध्ये थेट हस्तक्षेप करत नाही.
हे स्पष्टीकरण खरंच महत्वाचं आहे. यामुळे एन सी टी ईच्या मर्यादा पण कळल्या. आता आपण जरा वर्तमानात आणि भविष्यात डोकावूया. राष्ट्रीय शिक्षण धोरण ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे N E P twenty twenty या इतक्या मोठ्या धोरणामुळे एन सी टी ईच्या भूमिकेत नेमके काय बदल झाले आहेत किंवा अपेक्षित आहेत?
N E P twenty ट्वेंटीने तर भारतीय शिक्षण व्यवस्थेत मोठे बदल सुचवले आहेत आणि या सगळ्या बदलांच्या केंद्रस्थानी आहे शिक्षक.
हो, शिक्षकांवर खूप भर आहे त्यात.
अगदी. एन ई पी म्हणते की शिक्षक फक्त ज्ञान देणारा नाही, तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणारा, त्याला एकविसाव्या शतकासाठी तयार करणारा आहे. त्यामुळे शिक्षकाची गुणवत्ता, त्याची प्रतिष्ठा, त्याला मिळणारी स्वायत्तता, त्याचा सतत व्यावसायिक विकास यावर एन ई पीमध्ये प्रचंड भर दिला आहे.
हम्म.
आणि हे सगळं साधायचं असेल तर साहजिकच शिक्षक शिक्षणाची जी सगळी सिस्टीम आहे ती सुधारावी लागणार. आणि इथेच एन सी टी ईची भूमिका आणखी महत्त्वाची म्हणजे सेंट्रल आणि क्रिटिकल बनते.
म्हणजे जबाबदारी अजून वाढलीय.
खूप वाढली आहे. एन ई पी दोन हजार वीसच्या अंमलबजावणीमुळे N C T E आता फक्त नियम पाळायला लावणारी संस्था राहिली नाहीये, तर ती देशाच्या शिक्षणाची भविष्यातली दिशा ठरवणारी, शिक्षकांना सक्षम करणारी म्हणजे एम्पॉवर करणारी एक प्रमुख संस्था बनली आहे. तिचं काम आता नियंत्रणाकडून सक्षमीकरणाकडे जास्त झुकलंय असं म्हणू शकतो.
Control to empowerment.
बरोबर.
आणि याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आणि शिक्षक शिक्षणाला अधिक प्रभावी, भविष्यवेधी बनवण्यासाठी एन सी टी ईने काही खूप मोठे आणि महत्त्वाचे उपक्रम हाती घेतले आहेत.
खरंच? कोणते आहेत ते उपक्रम? ऐकायला आवडेल.
यातला एक सगळ्यात मोठा आणि महत्वाकांक्षी उपक्रम म्हणजे एकात्मिक शिक्षक शिक्षण कार्यक्रम, I T E P, Integrated Teacher Education Programme.
I T E P हा काय नक्की?
हा एन ई पी दोन हजार वीसच्या शिफारसीनुसार सुरू केलेला चार वर्षांचा इंटिग्रेटेड डिग्री प्रोग्राम आहे. म्हणजे काय, तर यात B A B Ed, B S C B Ed किंवा बी कॉम बी एड अशा पदव्या चार वर्षात एकत्र मिळतात.
अच्छा, म्हणजे आधीची थ्री प्लस टू अशी पाच वर्ष लागायची, त्याऐवजी आता चार वर्षातच.
अगदी बरोबर. विद्यार्थ्यांचं एक महत्वाचं वर्ष वाचतं यात.
हे तर खूप चांगलं आहे.
हो, आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मल्टीडिसिप्लिनरी आहे. यात फक्त थिअरी नाही, तर प्रॅक्टिकल अनुभव, इंटर्नशिप, शाळेत जाऊन शिकवण्याचा सराव यावर खूप भर आहे. विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकाची कौशल्य, जसं critical thinking, creativity, communication, problem solving हे सगळं शिकवलं जातं.
आणि यात प्रवेश कसा मिळतो?
यासाठी आता नॅशनल लेव्हलला एक common entrance test, N C E T घेतली जाते. हा खरंच शिक्षक प्रशिक्षणातला एक मोठा, काय म्हणू, क्रांतिकारी बदल म्हणता येईल.
नक्कीच. अ, दुसरा कोणता उपक्रम आहे?
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल, T T, TeacherEligibilityTest.
T E T तर आहेच की आता एकली ते आठवीसाठी?
हो, सध्या ती एकली ते आठवीसाठी अनिवार्य आहे. पण एन ई पी दोन हजार वीसमध्ये शिक्षकांच्या गुणवत्तेवर खूप जास्त भर दिला आहे. त्यामुळे एन सी टी ई आता टी ई टीची व्याप्ती वाढवण्याचा विचार करत आहे.
म्हणजे?
म्हणजे आता नववी ते बारावीच्या शिक्षकांसाठी सुद्धा टी ई टी लागू करावी असा विचार चालू आहे.
अरे, यामुळे काय फरक पडेल असं वाटतं?
हं. यामुळे किमान पात्रतेची पातळी निश्चित होईल, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावर सुद्धा. पण खरं सांगायचं तर फक्त टेटनी गुणवत्ता सुधारेल का, हा एक प्रश्न आहेच. त्यासाठी अजून काही गोष्टी कराव्या लागतील, पण हा एक महत्त्वाचा प्रस्ताव आहे.
हं, विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि तिसरा उपक्रम?
तिसरा आहे राष्ट्रीय शिक्षण शिक्षण अभ्यासक्रम आराखडा, N C F T E, National Curriculum Framework for Teacher Education.
N C F T E.
हो, एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनेच एन सी टी ईला सांगितलं होतं की शिक्षक प्रशिक्षणासाठी एक नवीन आधुनिक नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क बनवा. त्यानुसार आधी शिक्षण मंत्रालयाने शालेय शिक्षणासाठी एन सी एफ एस ईचा मसुदा काढला दोन हजार तेवीसमध्ये. So five plus three plus three plus four या रचनेवर आधारित आहे.
हो, तो पाहिला होता.
आता एन सी टी ई त्याच एन सी एफ एस ईला धरून एन सी एफ टी ई तयार करत आहे. या टीचर्स ट्रेनिंगचे कोर्सेस कसे असावेत, काय शिकवावं, कसं शिकवावं, टेक्नॉलॉजीचा वापर कसा करावा, या सगळ्यावर भर असेल, जेणेकरून शिक्षक एन ई पीची उद्दिष्टे वर्गात नीटपणे राबवू शकतील.
म्हणजे I T P, टीचा विस्तार आणि एन सी एफ टी हे तिन्ही उपक्रम खरोखरच शिक्षक शिक्षणाला नवी दिशा देऊ शकतात.
हो, नक्कीच.
पण एवढं मोठं आणि महत्वाचं काम करताना N C T E एकटीच काम करते की इतर संस्थांशी पण समन्वय साधते? जसं की शिक्षण मंत्रालय, U G C, N C E R T यांच्यासोबत तिचे संबंध कसे आहेत?
शिक्षण व्यवस्था खूप कॉम्प्लेक्स आहे, त्यामुळे कोणतीही संस्था एकटी पडू शकत नाही. कोऑर्डिनेशन, समन्वय खूप महत्वाचा आहे. N C T E शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत येते, ती एक स्वायत्त संस्था आहे, पण तिला इतरांशी जुळवून घ्यावंच लागतं.
जसे की कोणासोबत?
शिक्षण मंत्रालय अर्थातच, ही सर्वात वरची संस्था. पॉलिसी ते ठरवतात आणि N C T E सारख्या संस्थांना अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन करतात. N C T E पण मंत्रालयाला फीडबॅक आणि शिफारसी देते.
हां.
मग आहे U G C, म्हणजे विद्यापीठ अनुदान आयोग. U G C देशातल्या हायर एज्युकेशनचं, म्हणजे युनिव्हर्सिटीज आणि कॉलेजेसचं रेग्युलेशन करते, तर N C T E फक्त टीचर एज्युकेशनवर फोकस करते.
मग समन्वय कसा होतो?
अनेक टीचर्स ट्रेनिंग कोर्सेस युनिव्हर्सिटीजशी संलग्न असतात. त्यामुळे अभ्यासक्रम, डिग्रीची व्हॅलिडिटी, गुणवत्तेचे निकष यात N C T E आणि U G सीमध्ये ताळमेळ असणं गरजेचं आहे, नाहीतर गोंधळ होईल.
बरोबर. आणि N C E R T?
N C E R T आणि N C T ईचा तर खूप जुना आणि जवळचा संबंध आहे, कारण N C T E आधी N C E R टीचाच भाग होती.
हो, बरोबर.
N C E R T मुख्यत्वे शालेय अभ्यासक्रम, पुस्तकं बनवते, तर N C T E तोच अभ्यासक्रम शिकवण्यासाठी लागणाऱ्या शिक्षकांना कसं ट्रेन करायचं याची नियम बनवते. त्यामुळे दोघेही एकमेकांना पूरक काम करतात शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी.
तर आज आपण राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेबद्दल, N C T E, बरीच सविस्तर माहिती घेतली. तिचा प्रवास, म्हणजे एका सल्लागार विभागापासून ते देशाच्या शिक्षक शिक्षणाचं नियमन करणाऱ्या एका शक्तिशाली वैधानिक संस्थेपर्यंत कसा झाला हे आपण पाहिलं.
हम्म.
आपण तिची नवी दिल्लीतली केंद्रीय रचना पाहिली, देशभरात काम करण्यासाठी असलेल्या चार प्रादेशिक समित्यांबद्दल ऐकलं, तिची दुहेरी भूमिका म्हणजे नियामक आणि विकासात्मक कार्य कोणती आहेत हे समजून घेतलं आणि कोणती कामं ती करत नाही हेही स्पष्ट केलं.
हो, ही स्पष्टता महत्वाची आहे.
तर मग याचा अर्थ काय? राष्ट्रीय शिक्षण धोरण वीस वीसच्या अंमलबजावणीमध्ये N C T ईची भूमिका किती कळीची आणि महत्वाची आहे हे I T P सारख्या नवीन कार्यक्रमातून आणि टेट परीक्षेचा विस्तार करण्याच्या विचारातून अगदी स्पष्ट दिसतंय.
अगदी खरं आहे. शिक्षक शिक्षणाची गुणवत्ता सुधारणं हे N C T ईचं मुख्य ध्येय आहे आणि ते खूप महत्वाचं आहे, कारण त्याचा थेट परिणाम आपल्या देशातल्या शालेय शिक्षणाच्या क्वालिटीवर होतो आणि पर्यायाने आपल्या कोट्यावधी मुलांच्या भविष्यावर होतो.
नक्कीच.
N C T ईच्या या सगळ्या प्रयत्नांमुळेच भविष्यात आपल्याला अधिक चांगले, अधिक कुशल, अधिक संवेदनशील आणि नवीन आव्हानं स्वीकारायला तयार असलेले शिक्षक मिळतील अशी आशा आहे.
N E P twenty twenty आणि I T P सारखे कार्यक्रम पाहता, जे विद्यार्थ्यांच्या केवळ ज्ञानावर नाही तर त्यांच्या सर्वांगीण विकासावर आणि कौशल्यांवर भर देतात, तर भविष्यातल्या शिक्षकांना अशी कोणती नवीन कौशल्ये किंवा कोणता नवीन दृष्टिकोन आत्मसात करावा लागेल, ज्यावर कदाचित पूर्वीच्या पद्धतीत तितकासा भर नव्हता?
हं.
आणि आपली जी शिक्षक शिक्षण प्रणाली आहे ती या सतत बदलणाऱ्या गरजांनुसार स्वतःला कसं जुळवून घेऊ शकेल, हा खरंच पुढे विचार करण्यासारखा आणि चर्चा करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी बरोबर. यावर सतत विचार आणि काम करत राहावं लागेल.